ललिता, पाणी आणायला सरपंच भाऊच्या वावरात गेली होती की घरी गेली होती?
अहो सरपंचाच्याच वावरात गेली होती ना.
बाप रे बाप, एवढा लांबा आहे नाही सरपंच भाऊच्या वावर? आता मी गेलो असतो ना, एवढा वेळ लावलो असतो की नाही तर सतरा गोष्ट सुनावली असती तू. माणसाला एक तर इकडे तहान लागली आहे आणि आपण गेली तर तिकडेच गोष्ट हाकालच बसली.
अहो बापा, गोष्ट सांगत नाही बसली. का करता, त्यांच्या वावरामध्ये मोठा भांडण सुरू होता.
असा म्हणजे भांडण ऐकत बसली नाही? भांडण ऐकला ऐकायला तर तुला मजाच येते.
काजी बापा, थोड्या वेळ थांबून गेली तर असे बोंबलून राहिले. तुम्ही जाता चौकामध्ये हं? आणि काही गोष्ट माष्ट सुरू राहिल्या तर थांबत नाही का? आता थांबली बापा, हं? भांडण सुरू होता तर.
कशाचं भांडण सुरू होतं तर सरपंचाच्या वावरामध्ये?
आता कशाला विचारता, राहू द्या, आता मी नाही सांगत. तहान लागली आहे ना तुम्हाला, पाणी प्या, जेवण नाही करा का?
सांग ना ललिता, हं? जास्त भाव नको खाऊ. काय झालं सांग.
हो बापा, काही विचारा नको. शांताबाईचा सोनू आणि सूर्यकांताचा पोरगा, हं? तो का नाव आहे त्याचा मोंट्या, मोंट्या. आणि त्या मोंट्याच्या घरी पाहुणा आला आहे त्याच्या मामाचा पोरगा. हं, हे तिघेही जण त्या सरपंचीन बाईच्या वावरामध्ये तुरी लावायला आले होते.
तर आले होते तर का झालं? बोलवलं असतील तर आले.
तर ते सूर्यकांत आले होते ना बोलवायसाठी, ह्या पोट्ट्यानं माहीत नाही केलं, काही नाही, घरी ना आले त्यांच्या वावरामध्ये. शांताबाईचा पोरगाही आला तर त्या शांताबाईलाही माहीत नाही, तिनं तर आपल्या वावरामध्ये बोलवलं होतं ना तो का त्या सरपंचीच्या वावरात आला. मग
तर आता आले तर आले वावरात, का झालं? कायचं भांडण झालं तर?
ते सूर्यकांता येऊन खूप भांडले बापा त्या इंदूसोबत.
तर इंदू वहिनीसोबत भांडून का? हं? पोरांची गलती आहे ना, पोरांनी सांगायला पाहिजेच होता ना मी की वावरात जातो का काही जातो म्हणून. फुकटात तर नाही नेलं असतील त्यांनी आपल्या वावरामध्ये, रोजीनच नेलं असतील ना?
हो हो, रोजीने नाही तर का तर. आता कसा बाया भेटल्या नाही त्यांना. त्या इंदूलाही ग्रामपंचायतमध्ये काम राहते, तेही काही वावरात येत नाही. ह्या सरपंच भाऊ ना त्या झाबरूला सांगितलं की कोणी मिळत असतील तर बघ म्हणून, तर ह्या झाबरूनं नेलं त्या तिघांना. आता नेलं तर नेलं, हं? सांगायला पाहिजे ना त्यांच्या घरी. आता घरच्या लोकांनी ज्या म्हणलं असतं तर ते वेगळी गोष्ट, बिना सांगितल्यानं आले तर मग राग येईल नाही तर का?
हो, तर त्याच्यात तर त्या सरपंच वहिनीची काही गलती आहेच नाही ना.
गलती नाही आहे, पण त्या इंदूनं पण म्हणायला पाहिजेत होता ना, हं? विचारायला पाहिजेत होता का बाबा रे तुम्ही आपल्या घरी विचारल्या का, हं? असा तसा विचारायला पाहिजे होता ना. चला ते जाऊ द्या, कोणाकडे जेवण करता? इथंच जेवण करता की तिकडे खोपडीकडे?
आता खोपडीकडे शिदोरी आहे तर तिकडेच चल ना.
अहो ना, चिक्कू चिक्कू कुठं आहे?
आहे तिकडे खोपडीकडेच थांबलाय. त्याच्या त्या कॉलेजच्या मित्राचा फोन आला तर बोलत बोलत गेला तू तिकडे.
अहो कॉलेजच्या मित्राचा फोन आला तर इथं बोलू नाही शकत होता का तो? हां, लक्ष काऊन नाही ठेवलं कोणासोबत बोलते तर?
पागल आहे का का हं? जवान पोरगा झाला आणि त्याच्यावर लक्ष ठेवू का, कोणासोबत बोलते कोणासोबत नाही म्हणून? का वाटेल पोराला सक करतात म्हणेल माझ्यावर माझे आई वडील.
काही वाटू द्या बाबा, काही वाटू द्या, मी तर विचारतो कोणाचा फोन आला, कोणासोबत बोलला. आजकालच्या पोराबरायची काही गॅरंटी नाही, लक्ष ठेवावं लागते पोरांवर.
असं मग विचारते तर खरं सांगते का तुला? हं? माहीत आहे का खरं सांगते की खोटा बोलते म्हणून? की मग फोन पकडून तू स्वतः बोलते?
नाही नाही, मी कशाला बोलीन स्वतः, फक्त विचारते त्याला कोणाचा फोन आहे म्हणून, सांगते मग माझ्या मित्राचा आहे म्हणून.
<laughs> का ललिता तू पण तसा काही नाही राहत ललिता, सगळे मुलं तसे बिघडणारे नाही राहत. आपला विश्वास पाहिजे आपल्या मुलावर.
तसं नाही, आता समोरही तर बोलू शकत होता ना, तिकडे जाऊन कशाला बोलायची गरज आहे?
तसा नाही राहत मुलांचा. हं? आता माझ्यासमोर बोलला असता का आपल्या मित्रासोबत? बोललाही असता तरी तेवढ्या हसून खुलून नाही बोलत. माझा डोका खाऊ नको, जा विचार आपल्या पोराला विचार कोणाचा फोन होता म्हणून. अरे आई बाबा चला ना जेवण करायला, मी तुमची तिकडेच वाट पाहत आहो. हो हो आलो आलो. ललिता विचारते का, आला ना चिकू?
काजी तुम्ही पण आता विचारून का करू? हं? भल्ले ना हं? पोराच्या नजरेमध्ये तुम्ही हिरो ना मी मी खलनायक नाही. चला चला जेवण करायला चला.
बाबा आणू का इकडे डब्बा झाडाखाली? नाही नाही तिकडेच बसू ना. चल चल येत आहोत. शांता दोन कानाखाली काऊन नाही वाजवली?
अहो गुस्सा तर आली होती मला, हं? असं वाटत होतं का दोन द्यावा चांगले कानाखाली हाणून.
तर मग द्यायलाच पाहिजेच होता. बरोबर आहे का त्याचं?
अहो सोनू सांगत होता की घरच्याच वावरात यासाठी निघालं म्हणून. मग तो सूर्यकांताचा मुलगा आणि त्याच्या मामाचा मुलगा ते दोघेही आले. मग आता हे बोलत असतील तेवढ्यात मग हा झाबरू तिथं आला आणि म्हणते खरं ट्रॅक्टरवर बसा म्हणते खरं, तर ट्रॅक्टरवर बसवून आणला. मग रस्त्यात सांगते खरं त्यांना की रोजी देईन तुम्हाला, हं? काम आहे थोडासा करू लागा असा तसा म्हणून. आता ते दोघे तर खालीच होते, पण हा सोनू आपल्या वावरात येणार होता ना, म्हणटू लागला म्हणते चल चल म्हणून. मग तुझ्या वावरात वाटल्यास उद्या येऊन आता चल सोबत.
हो तर आता माहीत झाला ना तुला तिथं आहे म्हणून, तर मग सोबत आणली काम नाही?
आता तो रोजीनं गेला तिथं आणि मी सोबत आणली असते का? हं? त्याला समजू द्या दुसऱ्याच्या वावरात राबणे कसा राहते म्हणून. घरच्या वावरामध्ये थोडा वेळ करते आणि बसते, थोडा वेळ करते आणि बसते. पा तहान लागली तर बाथरूम लागली, हं? त्याचे बहाणे सुरू राहतात. आता समजू द्या समजू द्या त्याला. आता त्या इंदू ना ह्या पोराईसाठी डब्बाही आणला, हं? मग आता आणली असती का सांगा तुम्हीच. आता पाण्यासाठी गेली म्हणून माहीत झाला मला, नाही तर माहीत कुठं होणार होता.
पण ते सूर्यकांता कशाला आली तर बघत बघत?
अहो ते गावी गेली होती, ते आपले कागदपत्र आणायसाठी, ते लाडकी बहीण योजनेसाठी लागतात नाही का, तर गेली होती गावी. मग ते आपल्या भावाबरोबर आली, तर आता तो तिच्या भाऊ नेतो म्हणत असेल आपल्या मुलाला.
म्हणून ना ते आली वावरामध्ये. सुलका मावशीनं सांगितलं खरं जाबरूसोबत ट्रॅक्टरवर गेले म्हणून बसून. मग मी म्हटली त्या पोराला ने आणि ह्या मोंट्याला राहू दे म्हटली, करू दे यांना दिवसभर कामं म्हणजे समजेल म्हटली. पहिले तर नाहीच म्हणत होती, खूप बावरली होती बाबा, त्यांच्या जमकलाच होता चांगला इंदूसोबत.
थांबला का तो म्हणतो?
हो हो, हे दोघे जण आहेत आता, करू लागत आहेत कामं त्यांना.
आई बघशील तू हा रात्री ना तुला तेल लावून मागेल पायाला.
हो, त्याच्या पायाला लावून देतो तेल. येतपर्यंत आहे माझ्याजवळ पायाला तेल लावून दे म्हणून. विशाल तो येतच नाही, हं? तो दुखेल ना त्याच्या पाया तरी नाही येत तो. आणि घरच्या वावरात आला असता की नाही, अरे बापरे पाय दुखले रे, हात दुखले रे असा लावला असता ना त्यानं.
आई लोणचं नाही आणले?
का करते विशाल, विसरली आठवण. बरणी काढली लोणच्याची, हं टेबलवर मांडली आणि मग डब्बा बघायला गेली लोणच्यासाठी.
डब्बा मिळालाच नाही का?
नाही हो, डब्बा मिळाला, लोणचंही काढली डब्यात आणि तो तिथंच मांडून ठेवली. लक्षात माझ्या की मी इथं शिदोरीच्या घमेलमध्येच आणून ठेवली म्हणून. आता ताटं बनवली तर लक्षात आला की लोणचं घरीच राहिला म्हणून.
शांता थोडी चटपटीत भाजी बनवत जा ना, हं? एकदम मध्यम भाजी बनवते.
हो, जास्त तिखट नाही खायचं. बरोबर आहे, तुम्हाला ना तिखट तिखट तिखटच पाहिजे नुसतं. जास्त भाजी घ्या म्हणजे होते. तिखट भाजी बनवला तर पोरं बोंबलतात आणि फिक्की की बनवला की तुम्ही बोंबलता. का करावा काही समजत नाही.
म्हणूनच आता लोणचं आणली असती तर लोणचं सोबत बरोबर मिक्स खाल्लो असतो, काही नाही म्हटलं असतं.
आता विसरला ना, आता का करू, जाऊ का घरी आणायला? खा ना चुपचाप.
आता खावं तर लागेलच.
करा करा जेवण करा. जेवण करताना घिनघिन नाही करावा अन्नाला. तोच अन्न खाता आणि घनघन घनघन लावता कसे तर.
आई थोडासा रसा असेल तर दे ना.
नाही ना विशाल, जास्त रसा नाही बनवली, अशी गुजमुजीच बनवली. थोडा नमक कमी आहे तो डब्बीत आहे ना नमक, नमक घे थोडासा.
अरे वरून मीठ नाही खायच्या, किती वेळा सांगू तुला हं? का वरून मीठ नाही खायच्या?
हो तर आता मीठ कमी आहे भाजीमध्ये तर खावा लागेल नाही तर का तर. तसा काही नाही राहत, जास्त मीठ नाही खायचा. माहीत होता मला, मीच घरी थोडासा मीठ टाकून दिली असती भाजीमध्ये तर चांगला झाला असता.
का झालं शांता, काहून पुटपुट पुटपुट करून राहिली?
काही नाही ना, काही नाही बाबा, जेवण करा म्हटले, पटापट जेवण करा. हां ते झाले पाहिजेत ना, तुरी लावायचे आहेत तर. दुर्गाताई झाला का मग काम? कोणता काम रजनी? हाच ताई, लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरून झाला. कुठं बापा व्हायचंच आहेत आता, हे कागदपत्रच झाले जमा करून, आता उद्या जाईन म्हणतो भरायला. मग आज घरीच होते का? घरी नाही तर का रजनी? घर सावायला दिला होता, झाला सावून घर. एवढा कचरा पडला होता खाली, काही सांगू नको. तेच साफसफाई झाली करून. आठ दिवस झाला रजनी, घरच्याच नाही संपून राहिला. आता ते खूप गिप केली, हं त्याच्यातच दोन दिवस गेले. मग वाडीच लावलू केली, थोड्याशा भेंड्या लावली, थोड्याशा चवऱ्या लावली. वाल लौकी वगैरे नाही लावले का? लावली ना, वालाही लावली, दोन बुड वालाचे आणि एक बुड लौकीचा लावली. का जास्त लावायचा आहे? आहे का लौकीचा बी आहे? असेल तर चार बिया दिले असते. रजनी आमच्या घरी बी नाही आहे लौकीचा, मीच तर मागितली तर ती नाही पण बापा असा घेतल्यासारखा दिला बरोबर पाच बिया लौकीच्या. कोणाला मागितलं तर?
ह्या मंजुळा काकूलाच मागितली. असं का? मागून पाहावं लागते मग. हो मागून पाहिजे. देते का नाही तर का माहीत बापा, ते पण भलत्याच बाईला पिघलत नाही. असेल तर देईल नाही तर का. बघा ना मंजुळा काकूचं नाव घेतलं आणि मंजुळा काकू बा इकडेच येऊन राहिला. कशासाठी येऊन राहिला बापा ह्या? हं? काही परागिरा पकडला तर नाही यांनी? अशा फालतू काही येत नाही, त्या कामानिमित्तच येतात. दुर्गा, रजनी कुठं गेल्या होत्या तुम्ही? कुठं नाही ना काकू, घरीच आहोत. नाही दोघी जणी इथं उभ्या की नाही, मला वाटलं आता कोणाकडे वावरात वगैरे गेले असणार तर आल्या. नाही नाही काकू घरीच आहोत आम्ही, कोणाकडेच नाही गेली. माझ्या वावरातला काम होता तर मी वावरात गेली होती. आणि दुर्गा तू का सांगू काकू, आठ दिवस झाला घरचाच काम होत आहे. हा घर घूर सावसू केला तो खदान निघाला. दोन दिवस त्याचेच कामं झाले, दोन दिवस खूप काठीमध्येच गेला. हां झाले का वाल बिल लावून? हो हो काकू झाले झाले. दुधीचा बी दिलं होतं, वापला का दुधी? नाही काकू, आता परवाच्या दिवशी तर लावली. बापा आठ दिवस झाला आणली आमच्या घरून, न परवाच्या दिवशी लावली का? पहिलेच लावली असती का काकू? पहिले खूप काठी करावा त्याच्यानंतर लावावा, नाही तर पूर्ण खुंदला होऊन जाते. काकू दुधीच्या बी असेल तर द्याल ना दोन तीन बिया. नाही आहे बाई रजनी, होता तर ह्या दुर्गाला दिले आणि हे सूर्यकांत आली होती तर तिला दिली, तिला पाच बिया दिली आणि दुर्गाला पाच बिया दिली मोजूनच. काहून घरचा नव्हता का? कुठून आणले होते तुम्ही? मी माहेरी गेली होती तर तिथून आणली होती. ती दोन बुळं लावली, मग दहा बी होत्या वाचल्या, तर म्हणलं आता ह्या दोघी जणी मागत होत्या तर दिली बाबा हिला पाच आणि त्या सूर्यकांताला पाच. आता पहिले म्हणली असती तर यांना दिली असती तीन तीन आणि तुलाही झाल्या असत्या, दोन तीन बी वापल्या तरी होते. हम्म, आता मला का माहीत तुमच्या इथं आहे म्हणून आता हे दुर्गाताई सांगायला बसल्या म्हणून म्हणली मी. तसं नाही राहत रजनी, पहिलेच मागून टाकावा. ह्या वाड्या उड्या लावायच्या आधीच नाही का मागून टाकावा, तर राहिला तर थोडासातला थोडासा देते माणूस. मी का म्हणतो रजनी, दुर्गा कोणाला हो वगैरे म्हणल्या का? हं? काही तुळी बिळी लावायसाठी, हं? काही परागिरा लावायसाठी जाणार आहे का कुठेतरी? नाही ना काकू, कुठेच नाही जात आहोत, आता घरचेच कामं होते तर कोणालाच नाही म्हटले मी. हो आल्या होत्या शांताताई पण, पण त्यांनाही म्हटली घरचेच कामं आहेत माझे, तरी तर उद्याच्या दिवस कामच आहेत. बापा नाही झाले का? आताच तर म्हणली ना झाले मग घरचे कामं, आता झाडझूड बी हो घरचे हे वाडीतले वगैरे झाले म्हणा, पण तो लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरायचा आहे ना, तो काम पहिले करावं लागेल ना काकू. कोण देतात काकू महिन्याचे पंधराशे रुपये? हं मग पंधराशे रुपये देऊन राहिला सरकार, तर मग तो काम तर पहिले करावं लागेल, हो की नाही? जाईल तर जाईल एक दोन दिवसाची रोजी. हो बरोबर म्हणते, नाही कर कर तो काम कर. बरं मी का म्हणतो उद्या आता तो काम करून घे. हं मग परवापासून येशील का एका ठिकाणी? पा बापा माझ्याजवळ तर बाया आहेत म्हणा, पण तुम्ही दोघी कशा कोणताही काम सांगितले मी की तुम्ही आमच्या घरी येता, आमच्या वावरात येता, हं मला नाही नाही म्हणत, तर म्हणला तुमचा फायदा झाला पाहिजे म्हणून म्हणली तुम्हाला आधी सांगते. कशाचा फायदा काकू? अरे रजनी कापसाची लागवड करायसाठी जायचं आहे. कुठं काकू, कुठं कापसाची लागवड करायची आहे? जायचं आहे तिकडे मौद्याकडे. बापा बापा काकू तेवढ्या लांब का? म्हणजे तिथंच राहायचं आहे, चार दिवसाचा काम आहे. नाही नाही काकू, हां तिथंच राहायचं आहे तर नाही जमत बापा आपला. पाय बापा विचार करून घे. इकडे एक महिना राबाल तर तिथं आठ दिवसातच तेवढे पैसे आणाल तुम्ही कमवून. इकडे किती रोजी आहे? दोनशे रुपये. हां, आणि तिकडे डब्बल आहे, डब्बल रोजी आहे. हो तर काकू डब्बलही रोजी असेल, चारशेही असेल, पाचशेही असेल. हां तर किती होईल? हां आठा पंचे चाळीस का चार हजार होतील आठ दिवसाचे. आणि दोनशेच रुपये रोजी पकडला तरी तीस दिवसाचे किती होतील? सहा हजार रुपये होतात. मग ते का चारच हजार आणि हे सहा हजार होतात. बाईच आहेस दुर्गा तू. ते एकरी पैसा देणार आहेत. जेवढ्या एकर तुम्ही जागा लावाल ना, कापूस लावाल, त्या हिशोबाने ते पैसे देणार आहेत. असं का? किती रुपये एकर आहे तर मग? तो आगलाव्या म्हणत होता हं, साडेतीन हजार रुपये. आता यांना तीनच हजार सांगतो, काय म्हणतात तर मग शंभर दोनशे रुपये वाढवा म्हणतील तर वाढवता येईल. तरी दोनशे वाढवला तरी तीनशे रुपये यांच्याकडून भेटतात आपल्याला. आणि तो आगलाव्या तर म्हणतच होता शंभर शंभर रुपये देईन म्हणून एका बाईच्या मागे. बापा काकू कोणत्या विचारात पडल्या सांगा ना. नाही नाही कोणत्या विचारात नाही पडली. किती रुपये एकर म्हणत होते म्हणून आठवत होते. आला का लक्षात काकू? हो हो आला ना, तीन हजार रुपये एकर म्हणत होते. <laughs> काकू याच्यात काय आहे परवडण्यासारखा? आपल्या गावात पण तीन हजार रुपये एकर आहे परा लावायचे. यावर्षी सगळेजण म्हणतातच तीन हजार रुपये एकर करू म्हणून. अरे बापा तर तुम्ही समजले नाही ना हं? ह्या परा लावण्यामध्ये आणि ह्या कापूस लावण्यामध्ये फरक आहे ना. आता हे बघा, ते परकन खोदावं लागते. हं? खोदून झाल्यानंतर पेंड्या तुम्हीच टाका, मग लावा. हं? किती आहे फदडसचं काम? आणि इथं तर तसं आहेच नाही, फक्त बिया टाकायच्या आहेत आणि माती त्यांच्यावर झाकायची आहे बस. एका दिवसात एकटा माणूस अर्धी एकर जागा लावू शकते. मग एका दिवसाचे पंधराशे रुपये कमवू शकतो तू. हम्म, आता देऊन राहिलं तरी सरकार महिन्याचे पंधराशे रुपये. हं? कशाला फालतूमध्ये जास्त कामं करायची गरज आहे? काय बापा आता यांना का सांगावा? हं? खात्यात तर पैसे जमा आले नाही ना, आताच उठून उभे होऊन राहिले तर. एवढा उत्साह काही कामाचा नाही हां दुर्गा, एवढा उत्साह काही कामाचा नाही. हं? झाले का खात्यामध्ये जमा पैसे? अकाउंटवरती तर पैसे जमा व्हायचेच आहेत आणि पहिलेच फुदुक फुदुक कुदून राहिली तू तर. झालं बापा, मग अशानं तर बाया काही कामावर येतच नाही. देते म्हणतील मग पंधराशे रुपये महिन्याचे सरकार, कशाला कामावर जाऊ म्हणतील. सांगा बापा पटकन, हं? नाही तर मग आहेत चार बाया आहेत, त्यांना सांगून देते. तसे त्यांना जास्तही मजूर नाही पाहिजेत, पाच सहा जण पाहिजेत. आणि दुर्गा तिथेच थांबणे आहे, तिथे सगळं आहे वावरामध्ये, सोय आहे सगळी केली थांबायची वगैरे.
हो पण आता चार दिवसासाठी म्हणता, हं? आठ दिवसही लागू शकतात. जास्त जण जाल तर लवकर होईल. का म्हणतो दुर्गा, तुम्ही जोडप्यानं जा बढिया, हं? त्या भाऊसोबत चालले जा, जलाल भाऊसोबत. चार दिवस का दुकान बंद ठेवतील का आपलं? आता पाय बापा, हं? तेच मग अशी दुकानात आले होते तर म्हणत होते, हं आता सगळे वावरा शेतात लोक जातात, काही दुकान चालले नाही, पानठेला काही चालले नाही म्हणत होता आपला. हो तो तर आहे म्हणा, आता वावरा शेतात जातात लोक तर काही पानठेला वगैरे चालत नाही, पण राहिले आपल्या पानठेलामध्ये बसले तर होते ना शंभर दोनशे रुपये रोजी निघते. तिथं मग हजार पंधराशे रुपये पडेल तर रोजी. पा माझा काम होता सांग ना, आता तुम्ही पहा तुम्ही समोरच्या. मंजुळा काकू मग तुम्ही येता का सोबत सांगा, तर मग आम्ही तयारी करतो. आता मी तुमच्यासोबत येईन, मग इकडे इकडे कोण पाहिन बापा, माझ्या वावर बिवर आहे ना. हं? झालं तरी काकू तुमच्या तुडी बिडी लावून झालं, आता परा पकडायला वेळच आहे. चला ना मग तुम्ही पण हं? नारायण भाऊसोबत चला, तिकडे एकात पोरगी गिरगी पा लक्षात आणून टाकू, भेटते का तर. हो हो तुम्ही येत असाल तर मग ठीक आहे, मग आम्ही पण येतो. मी करतो यांना तयार मग. मग दुसऱ्यांना कशाला सांगता काकू, हं? बढिया आपणच जाऊ. आता तुमच्या इथले बुवा तर काही येणार नाही, नारायणला पकडून घ्या आणि मी यांना पकडतो आणि हे रजनी पकडते हं देवदास भाऊला. असे म्हणता का मग? हां ठीक आहे ना, ठीक आहे, तसे करू. येतो येतो मग मी पण नारायणसोबत येतो. पण काकू कोणी सांगितलं तर हं? आणि कोणाच्या ओळखीने जायचं आहे तिकडे? तुमचे कोणी बिनी राहतात का मौद्याला? अरे दुर्गा, हां आता भाजीपाला वगैरे आमच्या निघते, जो ठोक व्यापारी आहे ना हं, तो आगलावे म्हणून, आगलावे आडनाव आहे त्याचा, ते आले होते काल घरी सकाळीच, तर सांगत होते की ह्या ह्या कामासाठी बाया माणसं पाहिजेत म्हणून. तर मी म्हटले ठीक आहे सांगतो बा. तर मग सांगू ना त्यांना नक्की? हो हो सांगून द्या. पण काकू कधी निघायचं आहे मग? उद्या तर काही जमत नाही, उद्या पहिले मी आपलं काम ओके करते, हं? ते लाडकी बहीण योजनेचा फॉर्म वॉर्म भरपूर करते. हो तर उद्या ते पाच एक वाजे म्हणाले होते, म्हणजे कसं सायंकाळी गेला तर रात्रभर आराम करायचा आणि सकाळीपासून लागायचं आपल्या कामाला नाही का? हो तर जमते ना, हं? माझ्या कामाला काय एक दोन तासात काम होते तो. हो तसे करू मग. अहो काय झालं असे बसले ना चुपचाप येऊन?
अं, काही नाही, असंच बसलो.
काम धंदा बरोबर नाही झाला का?
का याला धंदा म्हणतात का? एक लिटर दूध नाही खपून राहिला असं वाटते माणसाला. पावसाळ्यामध्ये ना बंदच ठेवून द्यावा का दुकान. पण असाही विचार येते दुसरा, का बंद ठेवून मग का करू, बंद ठेवून घरी बसीन, हं? कसेही दोनशे रुपये होतात तेही नाही होणार, असाही विचार येते माणसाच्या मनात.
हो मी एक सांगू का तुम्हाला?
सांग ना तर सांग.
आज ना ते मंजुळा काकू आल्या होत्या मगाशी, त्या म्हणत होत्या कापसाची लागवड करायला येते का म्हणून बाहेर गावी.
काहून गावात रोजी नाही आहे का बाहेर गावी चालली तर?
आहे ना, हे आपली दीडशे दीडशे रुपये रोजी आहे आता तुरीगिरी लावण्याची.
तर बाहेर गावी किती पाचशे मिळणार आहे तुला?
अहो तसं नाही, तो हुंड्याचा काम आहे, अंगावरचा काम आहे. हं? चार पाच दिवसासाठी तिथं जायचं आहे.
पागल आहे का हं? दुर्गा पागल आहे? कशा गोष्ट करून राहिली तू? चार पाच दिवसासाठी बाहेर चालली, मी मी इकडे का स्वयंपाक करू का घरी राहून?
अहो नाही, दोघे जण जाऊन ना.
का बयाड बयाड गोष्ट करते दोघेही जण जाऊन ना म्हणून.
अहो हे बघा, शांत व्हा तुम्ही आधी. बघा आता नाही तरी तुमच्या दुकान तेवढा काही चालत नाही नाही का? आणि आता गावातही कोणती वन आहे तुम्हाला कोण बोलवणार आहेत पेंड्या बिंड्या फेकायला? आता आठ दिवस काही परे सुरू होत नाही आपल्या गावचे. चार पाच दिवसाची गोष्ट आहे. चार पाच दिवसातच चांगल्या जोडीवर दहा बारा हजार रुपये आणू ना आपण.
वेळी झाली का का हं? चार पाच दिवसात दहा हजार रुपये आणत असेल?
हो ना जी, तीन हजार रुपये एकर लावायचे नुसते. आणि काही मेहनती काम नाही आहे, कापसाची लागवडच करणे, दोन दोन बिया अशा टाकत टाकत गेला. मी तर मंजुळा काकूला हो म्हटली बापा, आता तुम्हाला यावंच लागेल.
पागलसारख्या गोष्ट करते, काही विचारत नाही विचारत नाही. हा आणि हो सरळ हो म्हणून द्यायचा का?
अहो दहा बारा हजार रुपये येतील तर कसेही एका वेळेस येतील. हां, तर कसं थोडासा सोना बिना घेऊन होऊन जाईल सुनेसाठी. आता लग्न करायचंच आहे ना आपल्याला. काही नाही पण एक डोरला ना दोन मणी तर घ्यावा लागते. हां का थोडा थोडा करून तेव्हाच तर होईल. असं रोजही वणीवर गेला तर किती जमते माणसाजवळ पैसा जमते का? एका वेळेस पैसा आला दहा बारा हजार रुपये तर कोणताही काम होते. आता तुम्ही काही म्हणा नको, मी हो म्हटली आहे.
कोण कोण जाऊन राहिले तर?
मंजुळा काकू येते, नारायण भाऊ येते आणि हे आपली हे रजनी, रजनीना देवदास भाऊ तर त्या जात आहेत, तर मग मी हो म्हणून दिली. गावी गेल्यासारखे जाऊ बढिया, असंही कुठं येत नाही, दोघेही जणांसोबत जाऊ नाही. हं का म्हणता मग?
आता का म्हणायचं आहे बापा तुला? आता हो म्हणली त्यांना. हा आता का म्हणायचं आहे? ठीक आहे ना जाऊ न. कधी जायचं आहे?
उद्या उद्या सायंकाळपर्यंत जायचं आहे,
अरे ना कुठे जायचं आहे सांगितली नाही ना?
मौद्याला जायचं आहे ना.
असं का, मौदेला जायचं आहे का? ठीक आहे. हे गेली कुठं मंजुळा? इच्छाही काही समजत नाही. हं? सांगू नाही नाही जात कुठं जाते तर. हे इकडून येऊन राहिली मातामा.
अहो तुम्ही इकडे बाहेर का करून राहिले?
वा अरे वा, उलटा चोर कोतवाल कोटाटे. हा तू बाहेर गेली आहे ना मला म्हणते इकडे बाहेर का करून राहिले म्हणून.
म्हणजे तसं नाही, दुकानामध्ये नाही आहात ना इकडे बाहेर आहात म्हणून म्हटले.
पण आहो ना मी दुकानाच्या समोरच आहो ना, तुझ्यासारखं बाहेर हिंडायला गेलो का?
बाप रे बाप, काहून भडकून राहिले जी एवढे? हं उलटे उलटे बोलत आहात ना.
सांगून तर जात कुठे जाते तर. हं? मी इकडे बोंबलत राहतो मंजुळा मंजुळा म्हणून.
गेली तेव्हा सांगितली तरी तुम्हाला? हं सांगितली तरी येते म्हणून या दुर्गाच्या ना रजनीच्या घरून?
का गोष्ट करते, कधी सांगितली? आवाज इथं नाही आला.
मी तर सांगितली बापा, आता तुम्हाला आवाज नाही आला याच्यात माझी कोणती गलती? ते ठेवता ना रेडिओ रुडिओ चालू, हं कुठून आवाज येणार आहे तुम्हाला? कधी कधी तर सामान घ्यायसाठी येतात, त्यांचाच आवाज तुम्हाला नाही जात. कानगिन चेक करून घ्या बापा.
कशाला गेली होती तर हं? त्या दुर्गाच्या घरी ना रजनीच्या घरी कशाला गेली होती?
हो ते काल आले नव्हते का आगलावे भाऊ, तुम्हाला सांगितले तरी ते मजुराईसाठी आले म्हणून.
अरे हो हो खरं हो, आला आला लक्षात आला, त्याच्यासाठी गेली होती का? मग काय म्हणतात, अं, जाऊ म्हणतात का?
हो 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 तर म्हणाल्या, अं, रजनी म्हणाली हो आणि हे दुर्गाई म्हणाली. अहो पण अं, त्या का म्हणतात की तुम्ही येत असाल तर मग आम्ही येतो म्हणतात, नाही तर नाही म्हणतात.
पागल आहेत का का बाबा हं? तू येत असेल तर आम्ही येतो, नाही तर नाही. त्यांना कोणी खातात का?
अहो पण आता ते तसेच म्हणत आहेत ना, तर आता का करू सांगा तुम्ही?
आता तसेच म्हणत आहेत तर नाही जमत म्हणा, सांगून दे फोन करून त्या आगलाव्याला.
अहो पण मी का म्हणत आहे, हं, आता नारायणच्याही काम बंदच आहे आता, आता पाऊस पाणी येते तर, आणि अं, आपल्या तुरी बिरीत तर झालं लावून, आता परा पकडायला वेस वेळच आहे अजून आठ दहा दिवस तरी नाही पकडत. तर माझा विचार आहे चालले जावा, हं का पऱ्या पाण्याला पैसे होतील तेवढे, बाहेरच्या घरच्या बाहेर निघेल.
आता का तू ऐकणारी बाई आहे? तू सोचून घेतली आधीच हं? मनामध्ये आणि जायचं आहे म्हणून, आता का माझा ऐकणार आहे का? जा, तुला जसा दिसते तसा कर.
हो असे काऊन बोलतात हं? कोणासाठी कमवते मी का? आपल्या घरच्यासाठीच कमवते ना. आता जाईन पैसे होतील तर का मी स्वतः ठेवणार आहो का आपल्या जवळ? हां कोणत्या तरी कामातच येतील ना. बघा बाबा तुम्ही नाही म्हणत असाल तर नाही जात.
मंजुळा आता तू त्यांना हो म्हटली, हं? त्यांना बायांना तयार केली, मी पण येईन म्हणली ना, आता का मी नको म्हणू का? हं? मी नाही म्हणेन तर तू थांबशील का?
हो हो थांबीन ना, नाही जाईन, का करायचं आहे?
म्हणजे याच्यातही मलाच फालतू पाड नाही. जा जा, करीन मी, दोन चार दिवसाची गोष्ट आहे म्हणते ना, जा. पण ऐक मंजुळा, मी पऱ्या पाण्याला एकही पैसा नाही देत. हां, दोघंही मायला का आणाल तिकडून, बघा तुम्ही तुमच्या.
अहो नको द्या ना, तर मी त्याच्यासाठीच तर म्हणत आहे, आता पर्याला वगैरे पैसे लागतील हं तर बाहेरचा खर्च बाहेर निघून जाते. मग चांगल्या मनानं बाबा म्हणा बाबा जा म्हणून, नाही तर मग माझा मन इकडेच लागेल.
का चांगल्या मनानं म्हणा म्हणते, हं? समोरच्या समोर म्हणून देते, हो म्हणून देते, त्या आगला वेलाही हो म्हणली, हं? आणि आता त्या बायांनाही हो म्हणली, आता का मी नाही म्हणू का? जा ना.
अहो तुमच्यासाठी चिवडा बिवडा बनवून ठेवीन ना.